2025 बद्दल जर बोलायचं तर खूप काय आहे बोलण्यासारखं, कारण ह्या 2025 या वर्षांनी इतक्या गोष्टी दिलेत, सुख दुःख सोबत दुरावा सगळ्या गोष्टी अनुभव केलेल्या आहेत आणि इतके अनुभव गाठीशी बांधून हे वर्ष सरतं चाललंय. त्याचं एक थोडंसं मनाला असं दुःख आहे की 2025 संपले बरं का. ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्यासारखी सोन्यासारखी माणसं माझ्यासोबत आलेले आहेत. मग ते कोणत्याही कारणास्तव असो, आपलं यूट्यूब असो, इन्स्टा असो, फेसबुक असो किंवा आपलं शॉप असो, या निमित्तानं का होईना खरंच तुमच्यासारखी माणसं मला मिळणं माझं भाग्य आहे. त्यासाठी 2025 आणि परमेश्वराला खूप खूप धन्यवाद. आणि असंच प्रेम, अशीच आपुलकी, अशीच साथ तुमची इथून पुढच्या वर्षी 2026 असो, 27 असो किंवा सगळ्या वर्षी असो, अशीच राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे 2025, 24 ही सरलं, 25 ही सरलं, पण माझ्या लेकराला अजून मी भेटलेली नाही, याचं दुःख मात्र आहे. आणि म्हणतात ना, देव सगळ्याच गोष्टी आपल्याला एकत्र देत नाही, एखादी गोष्ट देतो तर दुसरी गोष्ट त्या बदली घेतो, असं होतं. तर तुम्हाला तर माहीतच आहे, माझी लेक USला आहे, मास्टर्स शिकते आणि ती गेली 2-2.5 वर्ष झाली गेल्यापासून आलीच नाही आहे. तर बाप्पाचरणी आता हीच प्रार्थना आहे की तिच्या इच्छा, सगळ्या अपेक्षा, इच्छा ज्या काही तिच्या मनात आहेत त्या पूर्ण होऊ देत आणि लवकरात लवकर लेकरू माझा आम्हाला भेटायला इंडियाला येऊ दे. कारण 2026 ही एक आतुरता भरून येणारं वर्ष आहे. यावर्षी खूप आतुरता लागणार आहे माझ्यासाठी, माझ्या घरच्यांसाठी, की आमची लेक जी साता समुद्रापलीकडे आहे ती आम्हाला भेटावी आणि सगळ्यांच्या मनांना आनंद व्हावा, सगळ्यांची मनं अगदी आनंदाने भरून जावे. तुम्हालाही आमच्या खुशीमध्ये आमंत्रण आहे आणि तुमचे आशीर्वाद सदैव माझ्या लेकरांसोबत राहू देत. कारण साता समुद्रापलीकडे आपल्या फॅमिलीसोबत राहणं, ज्यांची लेकरं एवढ्या लांब आहेत, ज्यांची मुलं शिक्षणासाठी, जॉबसाठी किंवा इतर कोणत्याही कारणास्तव आपल्यापासून लांब आहेत, आपल्या फॅमिलीपासून लांब आहेत, त्यांचं दुःख किंवा त्यांना भेटण्याच्या ज्या आतुरता आहेत, ज्या इच्छा आहेत त्या कितपत असू शकतात हे तुम्ही समजू शकता. की तुमच्यापैकी कोणीही ताई अशी असेल की ज्याचं लेकरू कोणत्याही कारणास्तव, मग ते इंडियात असो किंवा इंडियाच्या बाहेर असो, जर ते लांब असेल तर त्यांच्यासाठी आपल्याला नेहमीच हुरहुर राहते आणि आतुरता लागून राहते की कधी एकदा भेट होईल. 2025मध्ये खूप चढउतार आले, प्रत्येक गोष्टीमध्ये स्ट्रगल झाला आणि त्याचा आनंदसुद्धा वेगळा मिळत मिळत गेलेला आहे. की आपण एखादी गोष्ट जर करू पाहतो, त्यासाठी स्ट्रगल करतोय, मेहनत करतोय, त्याचा रिझल्ट जेव्हा आपल्याकडे पॉझिटिव्ह येतो त्याचा आनंद आणि त्याची खुशी वेगळीच असते. तसं 2025 सुद्धा गेलेला आहे. खूप साऱ्या गोष्टींचा, अनुभवांचा ठेवा बांधून आपल्यासोबत चाललेला आहे. सरतं 2025 आणि येतं 2026 तुम्हा सगळ्यांना आनंदाचं, समृद्धीचं, भरभराटीचं आणि सगळ्या इच्छा अपेक्षा पूर्ण करण्याचं जावं. उत्तम आरोग्य लाभो तुम्हा सर्वांना, माझ्या गोड ताईंना, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि येतं वर्ष तुम्हा सगळ्यांना खूप आनंदाचं जावं ही अपेक्षा करते. धन्यवाद.